प्रकाश देसाई साहेब असताना पण नोकर भरती झालेलीच होती की त्यावेळी पण असाच गदारोळ झालेला होता. म्हणजे प्रत्येक नोकर भरतीला दंगाही होतोच, त्यामुळे ह्यावेळी झाला असं काय नाही हो. आणि विरोधकांच्याकडे दुसरा विषय नसल्यामुळं हा विषय चालू झाला.
अ, एकीकडे सर्व सभासद बऱ्यापैकी म्हणतात की अ, जे एकनाथ पाटील आहेत ते बारा बारा तास काम करतात. विरोधकांच्या म्हणणं आहे की की अ, जर बँकेचं कामकाज हे आठ तासाचं असेल तर बारा तास बसून चेअरमन त्या ठिकाणी काय करतात?
बँकेचा कारभार करत असताना कर्जदारांना कर्ज देताना जेवढी अधिक सु सुलभता आणली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये अभ्यास करून त्यांनी कर्जदाराला जे कर्जाची ज्यावेळी गरज असते, महिना दीड दीड महिना जर कर्ज एखाद्या कर्जदाराला जर ते वेळेत नाही मिळालं तर तिची ज्यावेळी गरज असते त्यावेळी कर्ज नाही मिळालं तर त्या माणसाचं नुकसान होऊ शकतं आहे. त्यासाठी त्यांनी आपण तिथं स्वतः थांबून मा त्या गोष्टीला वेळ देऊन कर्मचाऱ्याची सुसंवाद साधून कर्जदाराची काय अडचण बघून त्यांनी ती सुलभता आणली. त्यासाठी त्या ब- बँकेच्या चेअरमननी तिथे उपस्थित राहूनच त्यांनी सुलभता आणली व ताबडतोब लगच्या लगेच बँकेची मिटिंग बिटिंग लावून त्याला वेळेत कसं कर्ज मिळेल हे त्यांनी ते बघितलेलं आहे.
नाही नाही साहेब, वेळेत भेटत नाहीत ही तक्रार होऊ शकते, वा- वेळेपेक्षा जास्त भेटतात ही तक्रार कशी काय होऊ शकते? प्रकाश देसाई होते, सकाळी अकराला आम्ही जाऊन बसायचो, पाच वाजेपर्यंत यांचा पत्ता नाही. फोन केला की आलो, प फोन केला की आलो, पाच वाजता सांगायचे आज जरा काम आहे उद्या येतो म्हणून. हे ब- म्हणेल त्यावेळी उपलब्ध होत्यात, ही चांगलीच गोष्ट आहे ना. विरोधक पॅनलमध्ये तीन नेत्यांचं सासा नातेवाईकच आहेत, बाहेरचा एकही माणूस नाही. ओबीसी बीसीच कोण बाहेरचे असतील ते.
एकनाथ पाटील साहेबांनी जे पॅनेल निवडलेलं आहे ते सर्व सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळं काम करणारे, सहकाराचा अभ्यास असणारे, प्रत्येक गावामध्ये त्यांचं चांगलं म्हणजे सामाजिक काम चांगलं आहे आणि त्यांनी अतिशय गेल्या जर इतिहास बघितला तर हे एकनाथ पाटील साहेबांचं पॅनेल आहे, अतिशय चांगलं पॅनेल आहे आणि सभासदांचं असं पॅनेल आहे. त्यामुळे सभासदांचा विश्वास हा एकनाथ पाटील साहेबांच्याच पॅनेल ह्या कबशी चिन्हावरच ते आपलं बहुमूल्य मत देऊन चोवीस तारखेला ते सिद्ध करून दाखवणार.